हा एकटाच हा एकटाच डॅम्बिस जो आहे ना, एकटाच खाना खात असेल सगळ्यांचं. हा पक्का डॅम्बिस आहे. हा बघा इकडे ब्राऊन कलरचा.
<laughs> नमस्कार मित्रांनो, मी शुभम मटकर तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, सगळ्यात आधी शुभ सकाळ. आणि आता सव्वा सहा वाजलेत आणि आम्ही चाललोय बाहेर एका ट्रिपला.
सकाळचे सव्वा सहा वाजले.
थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल कुठं चाललोय ते. आणि इथे जवळच एक मंदिर आहे शिळफाट्या शिळफाट्याच्या रोडला, तर तिकडे चाललोय. आणि आपल्यासोबत ॲज युजल आपले मित्र दादा आहेत, अमेय मयेकर दादा. आम्ही दोघं चाललोय त्या मंदिराच्या इकडे. मी तर पहिल्यांदा जातोय, दादा ह्याच्या आधी गेले की नाही माहिती नाही, गेलात तुम्ही?
नाही, मी पण पहिल्यांदाच जातोय.
दादा पण पहिल्यांदा चालले. तर आपण जाऊया आता तिकडे. जाता जाता आपली मध्ये मध्ये स्टॉप होतीलच चहा वगैरे सगळं. तर आपण जाताना बघूया कशी काही ट्रिप होते आपली. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा.
ते नंतर मी सकाळी बघितलं ना बाहेर उतरताना, त्याला व्हॉइस ओव्हर टाकेन नंतर.
Let's go. Guys, आम्ही आता थांबलोय पेट्रोल भरायला. गाडीचं पोट भरतोय आम्ही पहिला. हे बघा इकडं.
गाडीचा पोट भरतोय, त्याच्याशिवाय गाडी जाणार नाही पुढे.
येस, आम्ही आता चहा वगैरे प्यायला थांबलो. हे बघा येवले अमृततुल्यजवळ, आणि सोबत क्रीम रोल घेतलाय. तर आता चहा पिऊयात मस्तपैकी. गुड मॉर्निंग मुंबई. सकाळ झाली बघा मित्रांनो मस्तपैकी. अजून डोंगरावर गेल्यावर छान दिसेल सूर्य.
तेव्हा घेतलास तरी चालेल, हे कसं मी मी टाकेन ते.
तर गाईस, आम्ही आता मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलोय. तिकडून पायऱ्याने पण वरती जाता येतं आणि इकडून गाडीने पण जाता येतं गाडी घेऊन. पण रस्ता जरा रस्ता खूपच खराब आहे. एकदम गावचा फील,
हम्म
ऑफ रोडिंग.
ऑफ रोडिंग, ते पण आम्ही ज्युपिटर घेऊन निघालो ऑफ रोडिंगला.
हा ज्युपिटर.
तर गाईज आम्ही आता मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलो आहे.
येस, बोल.
हे बघा पाठीमागे एक कमानी आहे आपल्या खरवली देवी प्रसन्न म्हणून. आणि आता इथून आपल्याला वरती जायचं आहे. आणि पाठीमागे इथे पण खालती प्रवेशद्वार आहे एक, तिथून पायऱ्या पण आहेत वरती यायला. हे बघा या पायऱ्या आहेत आणि इथून शॉर्टकट पण आहे, गाडी इथपर्यंत येते. इथून पुढे तुम्हाला पायऱ्यांनी जायचं आहे. तर आता आपण वरती जाऊयात. मस्तपैकी सूर्यकिरण पडलेत बघा पायवाटेमध्येच. मस्तपैकी पाठीमागे बघा सूर्य आहे आणि इकडं मस्तपैकी त्याचा उजेड पडतोय पायऱ्यांवरती, छान वाटतं एकदम खतरनाक. हे बघा गावाला जसं उजळल्यावरती सूर्य सूर्याची किरणं पडतात तसं एकदम झालंय. आणि मुंबईला हे क्वचितच भेटतं बघायला. सो गाईस आपण आता जाऊयात वरती, पायऱ्या चढतोय. सोबत आपले अमेय दादा आहेत.
मस्त गारवा आहे आणि हात मस्त गारटलेत. हातावर आम्ही पण गारटले.
<laughs> घरी निघताना थंडी नव्हती, पण इकडं बाहेर पडल्यावर खूप थंडी वाजायला लागली.
ओपन स्पेस आहे ना.
तर मित्रांनो आपण मंदिराशी वरती पोहोचल्याच्या नंतरला तिकडे मंदिर दिसतं आपल्याला आणि त्याच्या समोरच इकडे पाठीमागे बघा बिल्डिंगच्या सगळ्या जणू काही देवीच्या आपल्या भक्तांवरती नजर आहे असं एक नजारा इथे. आणि मस्त इथे समोर धुक्याची चादर पसरली, ती तुम्हाला किती दिसेल काय माहिती नाही कॅमेऱ्यामध्ये.
तसंच आता आम्ही
तर गाईज आपण मंदिराच्या इथं दर्शनासाठी आलो पुढे, पण देवीचं मंदिरचा जो गेट आहे तो बंद आहे आणि मी सकाळी खूपच लवकर आलो आहे, त्यामुळे इकडे गेट बंद आहे. आता हळूहळू जसं जसं उघडेल हा गेट तसं दर्शनासाठी लोक येतील, पण आम्ही खूपच लवकर आलो आहे त्यामुळे गेट आम्हाला बंद भेटला आहे. तर आपण बाहेरूनच दर्शन घेऊया देवीचं. <laughs> किधर भाग रहे रे?
बापरे, हम्म, भारी आहेत.
क्यूट आहेत ना. मम्मी ओरडते त्यांची कुठून. हा एकटाच हा एकटाच डॅम्बिस जो आहे ना, एकटाच खाना खात असेल सगळ्यांचं. हा पक्का डॅम्बिस आहे. हा बघा इकडे ब्राऊन कलरचा.
<laughs>
हम्म. तो एक तिकडे कोपऱ्यात लपलाय. एक दोन तीन चार पाच सात भावंडे आहे ती. बिस्किट आणायला पाहिजे होतं, लक्षात नाही. थोडी माहिती आपल्याला हे पाहुणे आहेत इथे स्वागत करायला आमची.
हम्म, आम्हाला काय माहिती.
हा बिचारा एकदम नाजूक आहे. ही सागर असा होता असेल.
हम्म.
हा भारी आहे टिक्का लावलेला. दत्ताच्या फोटोत असा असतो बघ, तसा तसा. ये
तर गाईज आम्ही आता मंदिराच्या बाजूला बसलो आहे पायऱ्यांवरती इकडे, आणि आता मंदिर आताच उघडलं आहे, तर आम्ही थोडा वेळ बाहेर थांबलो, जरा साफसफाई चालू आहे तिकडे. मग आता थोड्या वेळाने दर्शन परत घेऊया, मंदिर उघडले तर. आणि अमेय दादांसोबत आपल्याला खूप खूप फिरायचं आहे ह्याच्या पुढे पण, ह्याच्या पुढचे पण व्हिडिओ काही येतील ते अमेय दादा असतील आपल्यासोबत. आणि पुढे आम्ही वेगवेगळे व्हिडिओ बनवत राहू बाहेर कुठे ट्रिपला वगैरे गेलो तर. आणि त्यांचं पण चॅनल आहे, त्यांना पण तुम्ही सबस्क्राईब करा. त्यांच्या हां मी आहे कोकणी असं तुम्ही जरी टाकलात यूट्यूबला तरी येऊन जाईल, तर त्यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच दाखवायचं होतं. आता बघूया याच्या पुढचे व्हिडिओ कसे कसे होतात ते. तर पहिल्यांदा आपण आता आधी दर्शन घेऊयात, मंदिर उघडले तर. तर मित्रांनो हे बघा, आपण आता दर्शन घेऊयात देवीचं. एकदम गुफेमध्ये आहे. तर गाईस ही जी देवी आहे ती नवसाला पावणारी आहे आणि खरवली देवी म्हणून आपण शिळफाट्यावरून पुढे आलो का पुढे लेफ्टला वरती कमानीच आहे, बोर्डच आहे लावलेला खरवली देवी प्रसन्न म्हणून. तर तिथून तुम्ही आतमध्ये येऊ शकता. आणि छान वरती डोंगरामध्ये वसलेलं आहे, एकदम भारी. आजूबाजूला काहीच हे नाही, शांतता आहे पूर्ण. तर गाईज आम्ही आता घरी चाललो आहे आणि आज मस्तपैकी दर्शन घेऊन दिवसाला छान सुरुवात झाली आहे.
मकर संक्रांती.
हम्म. आणि आज मकर संक्रांत पण आहे, तर देवीचं मस्तपैकी दर्शन झालं आपलं सकाळी सकाळी. आणि आम्ही आता घरी चाललो आहे. आणि आजचा व्हिडिओ इथ इथपर्यंतच. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढे पण नेक्स्ट ट्रिप कुठं जाईल ते बघूया, आता ठरवूया. जसं जसं मनात येईल तसं तसं आम्ही जातो. आम्ही काय असं ठरवून करत नाही, फक्त एक दिवस आधी आमचं प्लॅनिंग होतं आणि दादाने मी आम्ही दोघं उठसूट निघतो कुठं असं प्लॅनिंग करून.
आणि मग ते आम्ही सक्सेसफुल करतो ती ट्रिप. तर अशा प्रकारे आजची पण आपली ट्रिप झालेली आहे सक्सेसफुल आणि आम्ही आता घरी चाललो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.